हॅलो नमस्ते, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मोड आलेल्या मटकीची एकदम तर्रीदार झणझणीत चमचमीत अशी रस्सा भाजी पाहतोय. कोणतंही वाटण घाटण न करता एकदम छान अशी दाटसर भाजी बनवलेली आहे. बनवण्याची पद्धत नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. तर सगळ्यात अगोदर इथे एक प्लेट भरून मी मोड आलेली मटकी घेतली आणि या मटकीला बघा घरीच भिजवून मोड आणलेले आहेत. तर मटकी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे. तर पटकन भाजी बनवायला घेते. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण एक दोन चमचे तेल घालायचे. जास्ती तेलाचा पण वापर इथे नाही केलेला मी. आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, एकदम कडकडीत तापल्यानंतर गॅसची फ्लेम जराशी कमी करायची आणि एक चमचाभर मोहरी घातलेली आहे त्यामध्ये. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलले की त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. आणि कढीपत्ता बघा चांगला कडून द्यायचा यामध्ये, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो. तर दोन मोठे कांदे चिरून घेतले होते आणि चिरताना कांदा शक्य होईल तेवढा बारीक चिरा. तर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. आणि कांदा कधी पण बघा मटकीची उसळ असू देत किंवा रस्सा भाजी असू देत, कांदा जरासा जास्तीच घालायचा, खूप छान अशी चव लागते भाजीची. अगदी थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून होईपर्यंत एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि गॅसवरती दुसऱ्या साईडला हे पाणी आपणाला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. बनवण्याची पद्धत जराशी वेगळी असल्यामुळे अशा पद्धतीने फक्त एकदा तुम्ही रस्सा भाजी बनवून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि खरंच एकदम साधी सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची. थोडासा कांदा परतत आला की कढईमध्येच एका साईडला कांदा सारलेला आहे आणि त्याच तेलामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. तर अगोदर जर तेलामध्ये आलं लसूण घातलं असतं तर कांदा भाजून होईपर्यंत ते पूर्ण असं करपलं असतं, त्यामुळे कांदा थोडासा अगोदर भाजून घेतला आणि नंतर मग आलं लसूण पेस्ट यामध्ये घालून अजून थोडंसं हे परतून घेते. एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. कांदा अजून थोडा वेळ मी चांगला परतून घेतला आणि त्यामध्ये आता एक चमचाभर धने पावडर घालायची आणि एक चमचाभर लाल तिखट घालायचे. अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचे आणि छान असं परतून झालं की झणझणीत भाजी बनवायची. त्यासाठी दोन चमचे मी घरगुती काळं तिखट यामध्ये घालते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण मटकीच्या भाजीला थोडंसं तिखट जरा जास्त घातलं की मस्त अशी झणझणीत भाजी छान लागते. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स केलं की त्यामध्ये एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाहीतर स्किप करा. कोणत्याही प्रकारचं वाटण किंवा ग्रेव्ही न घालता भाजी दाटसर कशी बनवते हे पुढे तुम्हाला पाहायला भेटेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि बघा थोडंसं याला तेल सुटायला लागले साईडने, छान असं टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचं आहे यामध्ये.
कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित चांगलं जर परतून घेतलं ना तर भाजीसुद्धा खरंच खूप छान होते. अगदी व्यवस्थित कांदा टोमॅटो यातलं चांगलं परतून झालेलं आहे. अगदी कमी तेल घातलं होतं भाजीमध्ये तरीसुद्धा साईडने तेल किती छान सुटलं याला. तर अजून थोडंसं एक मिनिटभर मी परतून घेते. तर चांगलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर आता यात सिक्रेट मी म्हटलं होतं मगाशी तुम्हाला, तर एक चमचा अगदी छोटा चमचा बेसनपीठ यामध्ये घालायचं आहे. एक टेबलस्पून म्हटलं तरी चालेल. बेसनपीठ घालण्यामागचं कारण असं की भाजीमध्ये एकतर आपण कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे किंवा कशाची ग्रेव्हीसुद्धा घातली नाही. आणि काय होतं, जेव्हा भाजी आपण खायला घेतो तेव्हा एक साईडला मटकी एका बाजूला पाणी असं होतं, म्हणजे एकदम पातळ अशी भाजी दिसते, दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि चवसुद्धा लागत नाही. त्यामुळे जर असं बेसनपीठ घातलं की भाजी चांगली मिळून येते, दिसायलाही छान दिसते, दाटसरपणा येतो भाजीमध्ये आणि चवसुद्धा लागते. बेसनपीठ घातल्यानंतर चांगलं परतून घेतलं. यामध्ये ही मोड आलेली मटकी घालायची आणि मटकी बघा शिजवून न घेता अशीच कच्चीच घातलेली आहे मी. अगोदर जर मटकी शिजवून घेतली तर एवढी चवदार भाजी लागत नाही. आणि आता या सगळ्या मसाल्याबरोबर चांगली परतून घ्यायची, मग बघा भाजीची चव कशी वाढते. मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर मटकी चांगली परतून घेतली आणि आता एका साईडला जे पाणी उकळत ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालायचे. मटकीची जेव्हा आपण रस्सा भाजी बनवतो किंवा अशी वांग्या बटाट्याची भाजी बनवतो तर त्यामध्ये एकदम असं थंड पाणी नाही घालायचं. एकतर गरम करून घ्या नाहीतर उकळून घ्या पाणी आणि नंतर मग भाजीमध्ये घालायचं, म्हणजे त्याची चव लागते चांगली आणि भाजी पण पटकन शिजते. पाणी घातलं की हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणखीन एक महत्त्वाचं, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कमी मंद आचेवरती उकळून द्यायची भाजी. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजी पटकन उकळायला लागली आणि जशी जशी भाजी उकळते तशी याला साईडने तरी बघा किती छान अशी यायला लागली. तर शेंगदाण्याचं कूट एक अर्धी वाटी घेतलेलं आहे, म्हणजे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. कूट घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी बघा थोडीशी पातळ वाटते, जशी जशी शिजेल तसं थोडासा घट्टपणा याला येतो. आणि सगळ्यात शेवटी अजून एक महत्त्वाचा घटक घालायचा आहे. तर हळूवार अशी भाजी अधूनमधून ढवळून घ्यायची आहे. तर मस्त एकदम तरी आले बघा भाजीला. तर एक पाच सात मिनिट ही भाजी अशीच उकळून द्यायची मंद आचेवरती, कारण यामध्ये न शिजवता मटकी घातले, मटकीसुद्धा चांगली शिजली पाहिजे.
आणि आता सगळ्यात शेवटी कच्ची कोथिंबीर घालायची, म्हणजे खूप टेस्टी लागते भाजी. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि भाजीवरती बघा कसली मस्त अशी तरी दिसते. कमी तेलामध्ये कोणतंही वाटण न बनवता एकदम तर्रीदार झणझणीत अशी रस्सा भाजी आपली तयार आहे. आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा एकदम कमी वापरलं होतं तरीसुद्धा छान दाटसर भाजी झाली. चपातीसोबत, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. recipe संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग मी लवकरच भेटते तुम्हाला उद्याच्याच नवीन एका छानशा recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.